होगी. ओहो, मोहसिन पठाण सरांचा आज वाढदिवस आहे. संपूर्ण खेळाडूंच्या वतीने, नरसिंह चषक कमिटीच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि वा, मोहसिन दादाकडून उद्याच्याला संयोजक कमिटीकडे खर तर 20 किलोच्या बिर्याणीची ऑर्डर दिलेली आहे. पैसे कोण देणार ते संयोजक आणि मोहसिन दादा ठरवतील. हा दादा, नाही, दादाचं मन मोठं आहे. दादा म्हणतात मीच देणार. मग थोडं त्याच्यामध्ये कॉमेंटेटरला बी ऍड करा. खात नाही आम्ही, पाहतो फक्त. आणि माफ करा, उद्या एकादशी आहे, त्यामुळे उद्याचा प्लॅन कॅन्सल. उद्याचा प्लॅन परवा दिवशीवर ढकलूया, कॅन्सल नाही. धावफलकावरती घेऊन जाईल. 34 धावा इथे आहेत. वादळ क्रिकेट क्लब संघाचं वादळ मैदानावरती इथे घोंगावताना पाहायला मिळेल का? तसं पाहिलं तर मैदानावरती पिन ड्रॉप सायलेन्स आहे मित्रांनो. झाडाचं हलकसं पान सुद्धा हलत नाहीये. यावेळेस मिस टाइम फटका कव्हर्स मध्ये, इथे मात्र अफलातून झेल आणि celebration. Ajay Patil is the man. धक्का क्रमांक 2 मैदानाच्या आतमध्ये. डीजे. तुमचा डीजे कधी सकाळी सकाळी I love you मधील, कधी कधी नशेमध्ये घेऊन जाईल. यस, सुनील दादा यांनी टिपलेला हा सुंदर झेल. मित्रांनो, सुनील दादा हे खूप मोठं नाव आहे. यामुळे परत एकदा इथे कुठलीही चूक होणार नाही. वाह, लागोपाठच्या 2 चेंडूवर तिथे मात्र 2 फलंदाज बाद झाले. बॅटर कोण आउट झाले कृपया नाव कळवा. ज्ञानेश्वर आउट झाले. आणि न्यू बॅटर आता कोण आहे मैदानाच्या आतमध्ये? धीरज. पहा, विकेट हॅट्रिकची संधी आहे या स्पर्धेमध्ये. सचिन इकडे आहेत, 2 सचिन आणि तिसरा सचिन इथे कॉमेंट्री बॉक्समध्ये. माझ्या लेफ्ट साईडला सचिन राठोड, दुसऱ्या बाजूला सचिन सचिन पाटील 34 धाव संख्येवरती इथे आपण पाहतोय. विकेट हॅट्रिकची संधी, दिवस क्रमांक 3 आणि या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक अजय पाटील या गोलंदाजाच्या नावावरती. चला जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपण जर पाहिलं तर एका पाठोपाठ इथे मात्र 3 फलंदाज पवेलियनच्या दिशेने परतले. अजय पाटील काय कमालीची गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये करतायत. नरसिंह चषक 2024 पर्व तिसरे मधील पहिली wicket hat-trick Anshraje cricket club टिबेटग्याळ संघाकडून अजय पाटील या खेळाडूच्या नावावरती. आपण म्हणलं, मी आधीच मॅच सुरुवातीलाच म्हणलं की दोन सर्वोत्कृष्ट संघ तुमच्या समोर आहेत. 3 चेंडूवरती 3 फलंदाज बाद झाले. पहिल्या चेंडूवरती 2 धावा आलेले आहेत आणि ते मात्र लेग कटर चेंडू विकेटच्या पाठीमागे विकेट किपर सुरेखरित्या चेंडूला कलेक्ट करतायत. कुठलंही खरं तर अतिरिक्त धावा तिथे मात्र दिल्या जात नाहीयेत. स्थिरावलेलं स्कोर कार्ड आहे 34 धावा 4 विकेट. अफलातून खरं तर गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली. आणि परत एकदा इथे आपण पाहतोय निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये. 4 षटकांचा खेळ संपन्न झाला. फक्त आणि फक्त 2 धावा देत 3 फलंदाज या षटकामध्ये बाद केले. वादळ क्रिकेट क्लब खाडगाव संघाची धावसंख्या जर पाहिली तर 34 धावा 4 विकेटच्या मोबदल्यामध्ये. मित्रांनो, इरफान पटेल या खेळाडूकडे अशी ताकद आहे की या 2 षटकामध्ये सुद्धा एक मोठी चांगली सन्मानजनक धावसंख्या या खेळाडूकडून इथे उभा केली जाईल. खर तर इरफान भाईसाठी इतकंच एक वाक्य आहे, मी प्रत्येक वादळ पेलेन, मला आत्मविश्वास आहे. माझ्या पाया.